प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शिवजयंती कार्यक्रम, माझ्या राजाचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी हिंदुस्थान हिंदू असताना पूर्ण हिंदुस्थानात आजचा हा जल्लोष सगळी लोक सगळ्या राज्यात करतात. शिवाजी राजे म्हणजे या जगाच्या पाठीवर एकमेव राजा असा आहे की ज्याने स्वतःच्या कर्तृत्वानं राज्य मिळवलं. फक्त त्यांचा मोठेपणा सांगायला आपली लोक कुठेतरी कमी पडतात. महाराजांचा मोठेपणा इंग्रज असतील, अमेरिकेचे लोक असतील, या लोकांनी महाराजांनी खूप शिकलं आणि शिवाजी राजांसारखं दुसरं कोणी या पृथ्वीतलावर राजा होणे नाही, अशा पद्धतीचं राजांचे काम आहे. जय शिवाजी. ज्या मुलींनी महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी माणसावरती, माझ्या आई वडिलांवरती अत्याचार होत होते, तो प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द निघत होता, अंधार खूप झाला आहे, दिवा पाहिजे. अंधार खूप झाला आहे, दिवा पाहिजे आणि या हिंदुस्थानाला परत जिजाऊचा शिवा पाहिजे. घासल्याशिवाय धार नसते तलवारीच्या पाठीला, शिवधर्माशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत नव्हे तर हिंदुस्थानाचे आराध्य दैवत माझे छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीतील आणि या मातीतल्या माणसाच्या मनात ज्याने स्वातंत्र्य व स्वाभिमान पेरलं ते आमचे छत्रपती शिवाजी राजे. राजांची माहिती ख्याती काय सांगणार, ते एका एका तासात दोन तासात सांगण्यासारखी नाही. खूप मोठा इतिहास आहे त्यांचा. आपण चित्रपटातही बघितला तरी तीन तासात समोरच्या त्यांचा इतिहास नाही, तर त्याच्यासाठी तिथे अनेक पिक्चर तुम्हाला काढावे लागतो. आता आपण बघितलं की छत्रपती संभाजी राजांचाही इतिहास बघितला तर आपली लहान लहान मुलं आज पिक्चर बघायला जातात, रडतात. खरोखर छत्रपती संभाजी महाराज यांच्या यांचे जे बघितलं शूरवीरता तर माणसाचं काळीज भरून येतं. अशा पद्धतीने माझे हे राजे या महाराष्ट्रात जन्मले आणि पुणे आम्ही जन्मलो याचा आपल्याला गौरव असला पाहिजे.
आज शिवाजी महाराजांच्याकडे लोक होती ते अभेद्य असे होते, निष्ठावंत होते. कारण कुठलाही माणूस एकटा होत नाही तर त्याच्यामागे निष्ठावंतांची फौज लागते. दहा तासात जे दिल्लीवरून पुण्याला येतात त्यांना संताजी म्हणतात. मोगलांचं मुकुट कापून त्यांनी आणलं त्यांना धनाजी म्हणतात. दोन हजार सैन्याशी एकटा लढतो त्यांना बाजी म्हणतात. आणि जे एक हात कुठूनही लढतात त्यांना तानाजी म्हणतात. अफजल खानाचं शिरछेद केलं त्यांना कावजी म्हणतात. आणि शिवाला हात घालून माझ्या संभाजी राजांनी केलं त्यांना संभाजी म्हणतात. आणि यांना सगळ्यांना एकत्र घेऊन ज्यांनी राज्य केलं आणि सत्ता राबवली त्यांना शिवाजी छत्रपती शिवाजी राजे म्हणतात. आज राजांच्या विषयी मी राजमाता जिजाऊंचेही नाव घेईन, कारण कुठलाही मुलगा घडत असताना त्याच्या आईचा खूप मोठा रोल असतो. आणि आजकाल आपण मुलांच्या हातात रडायला लागलेले मोबाईल देतो. मी बोलतो मोबाईल देऊ नका मुलांच्या हातात, त्यांना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगा तर ते इतिहास घडवतील. अशा पद्धतीचं आज आपण काम केलं पाहिजे. आणि आपण प्रत्येक वर्षी या कचेरीमधून भव्य आणि दिव्य अशी रॅली महाराजांची काढतो. कारण महाराजांच्यासाठी किती केलं तरी त्यांचं त्यांनी जे केलेलं काम आपल्यासाठी आहे, कर्तृत्व आहे त्यांचं, ते कधीच आपण फेडू शकणार नाही. पण त्यांच्या आठवणीनिमित्त आपण हे कार्यक्रम करत असतो, त्यांच्या आठवणींना उजाळा देत असतो. पण महाराजांच्या आठवणी सांगायच्या तर इतिहास प्रत्येकाने वाचला पाहिजे तर तुम्हाला ते समजेल. आणि यापुढे आज संभाजी राजा असतील आणि छत्रपती शिवाजी राजा असतील यांच्या इतिहासावरच हे जग चाललंय. आणि अशा पद्धतीचे राजे झाले यांना खरोखर माझ्याकडनं आणि माझ्या सर्व निष्ठावंताकडून एक मानाचा मुद्रा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, तरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र माझा. काल्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात झिजला, निळा माने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देवकी झिजला, दिल्ली तेही सक्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की.